नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी शेंगदाण्याचा खरड्याचा प्रकार बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपल्याला तव्यावरती छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे भाजले गेलेले आहेत, त्यामध्ये मी आठ ते दहा मिरच्या घालून घेते. ह्या मिरच्या मीडियम तिखट आहेत, जास्त तिखट नाहीत. तुम्हाला जास्त तिखट हवे असतील तर तुम्ही लवंगी मिरचीचा सुद्धा इथे वापर करू शकता. आता ह्या मिरच्या मी थोड्या थोड्या कट करून घेते, तुम्ही चिरून घेऊ शकता या मिरच्या. आता या मिरच्यासुद्धा छान रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. थोडेसे डाग पडायला लागले की मिरची छान भाजली गेलेली आहे, ती काढून घेऊया. आता यामध्ये मोठा एक चमचा तीळ घालून घेते. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात, तर हे तीळसुद्धा आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा आता भाजले गेलेले आहेत, तडतड उडू लागलेले आहेत, ते काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये सालीसकटच शेंगदाणे टाकायचे आहेत. त्यानंतर भाजलेले तीळ टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर सात आठ लसणाच्या पाकळ्या मी इथे टाकून घेते. लसणामुळे खूप छान लागतो हा खर्डा. त्याचबरोबर भाजलेली मिरची घालून घ्यायची, सात आठ कढीपत्त्याची पाने घालून घेते. त्याचबरोबर कोथिंबीर घालून घेते. आता इथे कढीपत्ता माझ्याकडे थोडासा सुकलेला होता, त्यामुळे मी सुकलेलाच कढीपत्ता इथे घातलेला आहे. तुम्ही फ्रेशसुद्धा कढीपत्ता घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि मिक्सरला असे थोडेसे ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता थोडेसे बारीक केल्याच्या नंतर माझ्या लक्षात आले की मी जिरे घालायची विसरूनच गेले, त्यामुळे थोडेसे अर्धा चमचाभर इथे जिरे घालायचे आहेत वाटताना. आणि पुन्हा आपल्याला हे मिक्सरला चालू बंद मिक्सर करत करत आपल्याला असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं आहे. हा पदार्थ अगदी झटपट होतो आणि खूप दिवस टिकतोसुद्धा. तर आता त्यासाठी आपल्याला खूप दिवस टिकवण्यासाठी काय करायचे आहे, तर तव्यामध्ये थोडेसे एक पळीभर तेल घ्यायचे आहे. यामध्ये तेल गरम झाले की थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. मग अशी वाटणामध्ये सुद्धा आपण जिरे घातलेले होते, तर तेलामध्ये सुद्धा थोडेसे जिरे घालायचे आहेत. आणि हे जे वाटलेले सर्व मिश्रण आहे ते यामध्ये घालून आपल्याला लो टू मीडियम गॅसवर अगदी छान खरपूस ये होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर हा जो खर्डा आहे तो खूप दिवस टिकला जातो असा परतल्यामुळे, आणि हा आपल्याला असं थोडासा क्रंची होईपर्यंत परतायचा आहे, त्यामुळे अगदी दहा बारा दिवस सहज टिकला जातो.
त्याचबरोबर जर बाहेरगावी आपण फिरायला जाणार असू तर असा प्रवासामध्ये खाण्यासाठी हा खर्डा जर तयार करून नेला तर तो खूप उपयोगी पडतो.
अशा प्रकारे खर्डा हा करून आपण नेऊ शकतो. तर असा हा खर्डा आपण चांगला असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि चपाती भाकरीसोबत तर खूप चविष्ट लागतो. आता हा जो खर्डा आहे तो ओल्या शेंगांचा सुद्धा केला जातो, ओले शेंगदाणे जे असतात त्याचे. पण ओले शेंगदाणे हे सीझनलाच मिळतात, त्यासाठी आपण जर नसतील शेंगदाणे तसे तर ऐन वेळेला काय करायचे, तर असे वाळलेले शेंगांचे शेंगदाणे किंवा आपण जो बाजारातून शेंगदाणा आणतो त्याचा हा खर्डा आपण बनवू शकतो. आता हा तयार झालेला खर्डा खूप दिवस टिकला जातो अशा प्रकारे जर भाजून घेतला तर. त्यासाठी आपल्याला हा खरपूस रंग येईपर्यंत, छान क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तयार झालेला आहे आपला खर्डा. तर खरड्याची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मी अशाच प्रकारच्या खरड्याच्या रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या जरूर पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.